नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी. परभणी शहरातील वसमत रोडवर असलेल्या असोला पाटीजवळ स्नेहा वृद्धाश्रम येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या पदाधिकारी प्रदेश संपर्क प्रमुख धोंडीराम सातोने, प्रदेश कार्याध्यक्ष गोपाल कछवे यांची प्रमुख उपस्थिती होती. पोलीस हक्क संघर्ष संघटनेचे जिल्हाध्यक्ष शेख सरफराज यांच्या वतीने ह्या निवडी करण्यात आल्या. या निवडीमध्ये तालुका तालुका गंगाधर तुळशीराम राऊत, तालुका अध्यक्ष श्याम वसंतराव रेघाटे जिंतूर, सेलू संपर्क प्रमुखपदी संजय सदाशिवराव कुराडकर, सेलू तालुका कार्याध्यक्ष जमीर शेख नजीर, सेलू तालुका अध्यक्ष प्रकाश बाबासाहेब झिमरे, जिल्हा महिला कार्य संपर्क प्रमुख वैशाली साळवे, जलील पठाण, फारुख खान उर्फ रौफ खान कादराबाद प्लॉट, मोहम्मद युनुस कच्छी, शेख युनुस शेख लाल, युवा शहर उपाध्यक्ष आदींच्या निवडी करण्यात आल्या आहेत. यावेळी <clears throat> प्रमुख उपस्थितीमध्ये सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे वचन माऊली यांच्या हस्ते या निवडी करण्यात आल्या. यावेळी मंचावर उपस्थित समाजहित प्रतिष्ठान अभियानाचे संस्थापक अध्यक्ष तथा रुग्ण हक्क संरक्षण समितीचे कार्याध्यक्ष प्रमोदजी आंबोरे, पत्रकार भगीरथजी बद्दर, पत्रकार दिलीप बन, पत्रकार देवानंद वाखळे, पत्रकार मदन बापू कोले बनकर आदींची उपस्थिती होती.